श्री सुनील बाळकृष्ण मांडवकर यांना माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते राज्यस्तरीय 2025 आदर्शवंत पुरस्कार प्रदान. विविध क्षेत्रात विलोभनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा कौतुक सन्मान सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. याप्रसंगी श्री सुनील बाळकृष्ण मांडवकर यांना राज्यस्तरीय आदर्शवंत समाजरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. सुनील मांडवकर हे युवा नेते तथा सामाजिक कार्यकर्ते, वर्चस्व युवा फाउंडेशन इचलकरंजी शहराध्यक्ष म्हणून ते कार्यरत असून या माध्यमातून त्यांनी आरोग्य शिबिर भरवणे, निराधार व्यक्तींना वृद्धाश्रमात भरती करणे, त्याचबरोबर दत्तनगर, बालाजीनगर, विठ्ठलनगर, शहापूर परिसरात आधार कार्ड, मतदान नवीन नोंदणी करणे व इतर शासकीय कामांचे शिबिर भरवणे, जेणेकरून एकाच ठिकाणी लोकांना सर्व कामे करून मिळावीत व त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून महिलांची आर्थिक लूट थांबवण्यासाठी प्रयत्न केले आहेत. भागातील 100हून अधिक महिलांचे मोफत फॉर्म भरून दिले आहेत. विशाल विद्यालय शहापूर येथे वृक्षारोपण करण्यात आले. दत्तनगर, विठ्ठलनगर, बालाजीनगर, शहापूर परिसरातील प्रलंबित विषयांच्याकडे शासनाचे लक्ष केंद्रित करून देण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. त्याचबरोबर भागातील साफसफाई, गटारी, लाईट व इतर कामांसाठी पाठपुरावा करण्यात त्यांचा नेहमीच पाठपुरावा असतो. त्याचबरोबर न्याय व हक्काकरिता अनेक मागण्यांसाठी मोर्चा, आंदोलने, उपोषण यामध्ये आपला सहभाग नोंदवला आहे. याची दखल घेत नीती आयोग, भारत सरकार संलग्न कैलासवासी कृष्णाबाई चुडाप्पा पाटील फाउंडेशन व जनतेचा अधिकारनामा न्यूज चॅनल या वर्धापन दिनानिमित्त मानाचा राज्यस्तरीय 2025 आदर्शवंत पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आला. सर्वसामान्य युवा नेते व सामाजिक कार्यकर्ते यांना सदर पुरस्कार मिळाल्याबद्दल समाजातून समाधानाची भावना व त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.